नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओतून आपण 2025चा नोबेल शांतता पुरस्कार जिंकलेल्या व्हेनेझुएलाच्या राजकीय नेत्या मारिया कोरीना माचाडो यांचा जीवन प्रवास आणि त्यांच्या अद्भुत संघर्षाबद्दल जाणून घेणार आहोत. शांतता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा संघर्ष जगाच्या अनेक कोपऱ्यात आजही सुरू आहे. हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवणाऱ्या आणि व्हेनेझुएलाच्या नागरिकांच्या लोकशाही हक्कासाठी लढणाऱ्या या अभियंत्या राजकारणाची अविश्वसनीय कहाणी आज आपण पाहणार आहोत. चला, मारिया माचोडा यांचा जन्म 1967 मध्ये कराकस, व्हेनेझुएला येथे झाला. त्या व्यवसायाने इंडस्ट्रियल इंजिनियर आहेत. मारिया यांनी आपली कारकीर्द राजकारणात सुरू केली आणि 2002 मध्ये सुमाते या नावाने एक स्वयंसेवी संस्थेची सहस्थापना केली. या संस्थेचा उद्देश व्हेनेझुएलातील ध्रुवीकरण झालेल्या वातावरणात लोकांना एकत्र आणून लोकशाही मजबूत करणे हा होता. 2010 मध्ये त्यांनी व्हेनेझुएलाच्या नॅशनल असेंब्लीसाठी निवडणूक लढवली आणि विक्रमी मतांनी विजयी झाल्या. लोकांमध्ये त्यांच्यावर किती विश्वास होता हे यातून स्पष्ट होत. आज त्या वेंट व्हेनेझुएला या विरोधी पक्षाच्या नेत्या आहेत आणि व्हेनेझुएलातील हुकुमशाही सरकारविरुद्ध लोकशाहीवादी शक्तींना एकत्र आणण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मारिया माचाडोने सदैव ह्युगो चावेज आणि निकोलस मादुरो यांच्या तानाशाही विरोधात आवाज उठवला आणि दहशतवाद व भ्रष्टाचार विरुद्ध बोलली. तसेच बाजार सुधारणा आणि सामाजिक कल्याणासाठी पाठिंबा दर्शविला. अनेक वेळा धमक्या आणि राजकीय अडथळ्यांना तोंड दिले. राष्ट्रीय असेंब्लीमधून हटवली गेली आणि राष्ट्राध्यक्ष पदासाठीही उमेदवारीस रोखली गेली. तरीही तिने शांततेच्या मार्गाने लोकशाहीसाठी प्रचार चालू ठेवला. 2023 मध्ये तिला राष्ट्राध्यक्ष पदासाठी विरोधी उमेदवार म्हणून मानले गेले, पण नंतर प्रतिबंधित केल्यामुळे तिने उमेदवारी सोडली आणि इंदमुंडो गोन्झालेज उरुतियाला पाठिंबा दिला, ज्याने 2024 मधील वादग्रस्त निवडणुकीत विजय मिळवला. मादुरो सरकारच्या दडपशाहीमुळे तिला लपून राहावे लागले, पण कोणत्याही धोक्यामुळे किंवा दडपणामुळे त्या थांबल्या नाही. त्यांनी शांततापूर्व मार्गाने आपला संघर्ष सुरू ठेवला. त्या व्हेनेझुएलातील लोकशाहीसाठी लढणाऱ्या विरोधकांमध्ये एकजूट आणि आशेचे प्रतीक बनले आणि याच नागरिक धैर्यासाठी आणि लोकशाही हक्कासाठी केलेल्या अथक कार्याची दखल घेत नोबेल समितीने त्यांना 2025च्या शांतता पुरस्काराने सन्मानित केले. हा पुरस्कार व्हेनेझुएलातील प्रत्येक नागरिकाच्या संघर्षाचा सन्मान आहे. मारिया माचोडा यांनी जगाला संदेश दिला की तुम्ही कितीही शक्तिशाली असाल तरी सत्याचा आणि लोकशाही मूल्यांचा लढा कधीच सोडू नका. त्यांचे आयुष्य आपल्याला शिकवते की लोकशाही केवळ मतावर टिकत नाही, तर ती एक व्यक्ती अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याच्या धैर्यावर टिकते. मारिया माचोडा यांच्या या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल तुमचे काय मत आहे हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.